राहुरी येथील श्री बाबुराव तनपुरे सहकारी साखर कारखाना हे आमचे कुटुंबीय आहे आमचे बालपण येथे गेले या कारखान्याचे गतवैभव आम्ही बघितले गेलेले गतवैभव परत मिळावे अशी आमच्या वडिलांची इच्छा होती म्हणून आम्ही आज एक कोटी रुपयांची मुदत ठेवू देत आहोत आपण या कारखान्याचे गतवैभव परत मिळवून द्या आम्ही निस्वार्थपणे तुमच्याबरोबर आहोत अशी भावनिक साध विजय सेठी उद्योजक यांनी घातली राहुरी येथील उद्योजक विजय सेठी यांच्या निवासस्थानावर डॉक्टर तनपुरे कारखान्यासाठी कारखान्याचे अध्यक्ष अरुण तनपुरे यांच्याकडे एक कोटी रुपयांची मदत ठेवीचा धनादेश सुपूर्द करतात सगळ्यांना एक सुखद धक्का दिला आहे आमचे वडील येथे कपड्यांनीशी आले होते तनपुरे कुटुंबीय आमचे पालक होते त्यामुळे या कारखान्याचे गतवैभव आम्ही बघितले आहे मात्र आज त्याची अवस्था बघून खूप दुःख होते म्हणून आम्ही भूमिपुत्रांनी मागितले नाही पाहिजे तरी देखील दिले पाहिजे या भावनेतून हा खारीचा वाटा उचलला असल्याचं सेठी यांनी म्हटलंय प्रसंगी हा धनादेश स्वीकारताना कारखान्याचे अध्यक्ष अरुण तनपुरे हे भावनिक झाले राहुर येथील सर्वच उत्पादन शेतकऱ्यांच्या वतीने त्यांनी सेठी परिवाराचे आभार मानले प्रसंगी संजय सेठी बादल सेठी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमॅन शिवाजीराव कपाळे जोगिंदर कथुरिया शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन रिषभ लोडा साई समाधानचे दत्तात्रय दरंदली प्रशांत बाबळे प्रकाश सोनी डॉक्टर संदीप मुसमाडे नंदू मोरे रोमे रामेश्वर तोडमल सुरेश नागपाल अनिल इंगळे रमेश दुधाडे दत्तात्रय सावंखे सतीश कुलकर्णी कुंदन शर्मा नितीन डमाळे साई त्रिभुवन आदींसह मान्यवर उपस्थित होते मदत केली असं नाही म्हणणार मी माझं आद्य कर्तव्य समजतो कारण साहेब जसं बोलले आणि माझ्या भावना होत्या की हा कि आप परिवार आहे आमचा रावरी कारखान्यामध्ये माझा जन्म झाला लहानसे मोठे झालो आमचे वडील एका कपड्यानिशी या ठिकाणी पवनकुमार सिटी स्वर्गवासी आले आणि तो परिवार आमचा मोठा उभा केला त्यांनी आम्हाला इथं शिकवलं मोठं केलं दादासाहेब तनपुरे आणि परिवाराने आमचं पालकत्व घेतलं आणि त्यातनंच आम्ही मोठे झालो तर मी मदत असे नाही म्हणणार हे माझं आद्य कर्तव्य होतं की जिथून आम्हाला शिक्षण मिळालं जिथून आम्ही मोठे झालो जसं परिवारामध्ये आई वडील आम्हाला सांभाळतात तशी ही तनपुरे फॅमिली आणि रावरी कारखाना ही आमची आई होती ओके आणि काही कारणास्तव ज्यावेळेस आम मुलं मोठी होतात आणि आईवडील आपल्या वृद्धप काळाकडे जातात तशीच काही गती आमच्या कारखान्याशी झाली आणि आमचा कारखाना थोडासा आजारी पडला नंतर बंद पडला तर त्या बंद पडलेल्या कारखान्याला एक आईप्रमाणे आई वडिलांप्रमाणे त्यांना जसं आपण उपचार करतो त्याच्यावरती त्यांना मदत करत नाही कारण मदत आपण आईवडिलांना कधीच करू शकत नाही तर आपण ते माझं कर्तव्य म्हणून मी आज या ठिकाणी जे काही फुलना फुलाची पाकळी यांना दिली आणि साहेबांनी ती स्वीकार केली तर ते आमचं आद्य कर्तव्य होतं तर आजारी पानातनं हा कारखाना पुन्हा चालू व्हावा आणि जुनं वैभव जे आम्ही पाहिलेलं आहे ते निश्चितच तनपुरे कुटुंबीय इथले सभासद सगळे काही आमचे शांतीचौक मित्र मंडळ रावरी फॅक्टरीचे सर्व नागरिक मिळून याला सपोर्ट करतील आणि मी आव्हान करेल माझ्यासारखी जी या कारखान्यावरती इथनं आपला जन्म झालाय आपण भूमिपुत्र आपण म्हणवतो तर खऱ्या अर्थाने भूमिपुत्रांचं हे काम आहे की जर आपण सुजलाम सुफलाम दुसरीकडं आपण व्यवसाय करतोय चांगली आपली भरभराट आहे तर या कारखान्याला या आपल्या आईला या ठिकाणी उपचार करून पुन्हा ते यंत्रांचा घरघरत असलेला आवाज स्ट्रॉंगली त्या कारखान्याची आम्ही मोलॅसिसचा सेंट घेऊन मोठे झालो त्या कारखान्याच्या चिमणीमधनं तो जो धूर येतो आणि त्याची जी काजळी आमच्यावरती पडली ते आम्ही विसरलो नाही सर त्याचे बौ। भोंग्याच्या आवाजाने आम्ही उठायचो आणि शाळेमध्ये जायचो तर तसं सगळ्यांनीच भरभरून येऊन या आपल्या आईच्या उपचारासाठी आणि मदत करून सगळ्यांनी पुढे जावं सगळ्यांना मी याचं आवाहन करतो की सगळ्यांनी भरभरून द्यावं आणि साहेबांवरती सगळ्या तालुक्याने विश्वास टाकलेला आहे त्यांच्याकडे धुरा दिलेली आहे हे भगीरथ प्रयत्न आहेत खरंच म्हणेल मी हे सोपं नाही एवढं तर त्यांच्या बरोबर सगळ्यांनी उभं राहून या कारखान्याचं भवितव्य पुन्हा आणावं त्याच्यामध्येच आम्हाला आमचं सार्थक झाल्यासारखं वाटेल तुम्ही खरंतर भावनिक झाला तो आनंद होता की दुःख होत कारखाना ते मला वडील आठवले वडील माझ्या आता अडीच वर्षापूर्वी गेले शेवटचा काळ इथेच घालावला त्यांनी आणि ते नेहमी आम्ही कारखान्यावरनं जेव्हा यायचो मी म्हंटल ना एक कपड्यानिशी आम्ही लोक इथं आलो आणि त्यांनी हे सगळं ते नेहमी मला म्हणायचे अरे विजू यार सब इतना करता है आपण हेलिकॉप्टर लिया ये हे लिया ही आपली फॅक्टरी कब सुरू होती हा कारखाना कधी सुरू हजारो कुटुंब या ठिकाणी आणि इतक्या आठवणी आहेत त्या कारखान्यावरच्या त्या कॉलनी मध आता अंगावर काटा येतो माहिती आहे का असं म्हणजे इतका त्रास होतो आम्हाला ते पाहताना आणि हे सगळंच यातन बाहेर पडण्यासाठी तनपुरे साहेबांच्या मागे आम्ही सगळे उभे आहोत तर ती एक भावनिक तो क्षण होता की वडिलांनी नेहमी मला सांगितलेलं आहे की आपल्याकडे जेव्हा कधी तुझी परिस्थिती निर्माण झाली किंवा काही झालं तर ह्या कारखान्याच्या पुन्हा भवितव्य येण्यासाठी काही मदत करू शकला तर कर तर आई वडिलांचे ते आशीर्वाद आणि त्यांचं ते म्हणणं आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न केला okay. परिवार परिसरामध्ये राहायला आला आणि बरेच दिवस त्यांनी त्या ठिकाणी व्यापार केला आज त्यांचे चिरंजीव यांनी डॉक्टर बाबुराव अभिजी कनपरी यांचं साखर कारखान्याला एक कोटी रुपयाचे ठेव त्या ठिकाणी दिलेली आहे आज जरी हा कारखाना बंद असला तरी संचालक संचालक मंडळींचे होते नाही मी एक कोटी रुपये या ठिकाणी स्वीकारलेले आहेत आपण व्यवसाय करता व्यवसाय ते त्यांनी केला अत्यंत चांगल्या प्रकारे व्यवसाय केला आणि विजय शेट्टी यांनी पुण्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी चांगला व्यापार त्या ठिकाणी केला परंतु ज्या ठिकाणी आपण जन्मलोय ज्या ठिकाणी वाढलोय या गावात वाढलोय आणि या कारखान्याच्या याच्यामुळं आपलं त्या ठिकाणी उत्कर्ष झाला ही भावना ठेवून त्यांनी या कारखान्यासाठी काहीतरी करायचं या ठिकाणी मयोदन मनोदय या ठिकाणी व्यक्त केला आणि एक कोटी रुपयाचा चेक या ठिकाणी दिलेला आहे त्यांचाही मी अमरपूर गणपरेपर्यचे होतेने त्याचबरोबर या व्यावरी तालुक्यातील सर्व शेतकरी बंधू असतील सभासद असतील बुगर सभासद असतील कामगार असतील यांच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो त्या मदतीमुळं आम्हाला संचालकांना मोठं अतिचं बळ त्या ठिकाणी आलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की यापासून प्रेरणा घेऊन या तालुक्यातील जी काही मंडळी असतील ते सगळे आम्हाला त्या ठिकाणी योग्य सहकार्य त्या ठिकाणी करतील ते पैशाचं नसू सुद्धा त्याच्या व्यतिरिक्त कारखान्याला चालू झाल्यानंतर ऊस देणं हे सर्वात महत्वाचं आहे कारण शेवटी पाचशे कोटीच कर्ज आपल्याला काही दिवसामध्ये फेडायला लागणार आहे त्याच व्याजाचा भूर्दंड त्या ठिकाणी पडणार आहे आणि जर त्या ठिकाणी झालं नाही जास्त क्रशिंग झालं नाही तर आपल्याला भाव त्या ठिकाणी देता येणार नाही किंवा मग तो कारखाना पुन्हा अडचणीत त्या ठिकाणी येईल परंतु आता ही शेवटचीच त्या ठिकाणी संधी सभासदांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे मी निश्चितच आम्हाला खात्री आहे की आपण हा कारखाना चालवण्यासाठी निश्चितच यस त्या ठिकाणी आम्हाला मिळेल पुणस्य एकदा सिटी पोरल ला मनोपूरक धन्यव देतो आणि माझ्या गुण उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी अय्युप पठान रावरी तालुका प्रतिनिधी